जिद्द व चिकाटीने UPSC परीक्षा मुलगी उत्तीर्ण झाली. सर्वत्र आनंदाचे वातावरण असतानाच वडिलांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना पुसद येथे घडली. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. सेवानिवृत्त विस्तार अधिकारी प्रल्हाद दत्ता खंदारे असे निधन झालेल्या अभागी वडिलांचे नाव आहे. मोहिनी खंदारे ही नुकतीच कठीण समजली जाणारी UPSC परीक्षा उत्तीर्ण झाली. यात 844वी रँक मिळाली. खंदारे परिवारात आनंदाचे वातावरण पसरले. त्यांनी आपले मूळ गाव महागाव तालुक्यातील माळवागद येथे पेढे वाटून आनंद साजरा केला. हर्षोल्हासात असतानाच अचानक प्रल्हाद खंदारे यांच्या छातीत दुखू लागले. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या पश्चात पत्नी प्रमिलाबाई, UPSC परीक्षा उत्तीर्ण मुलगी मोहिनी खंदारे, न्यायाधीश मुलगा विक्रांत व न्यायाधीश सून स्वाती असा बराच मोठा आप्तपरिवार आहे. पुसदच्या मोक्षधामात त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
काल आमच्या गावावर काळाचा घाला पडला. आमच्या गावचे सुपुत्र भूषण असलेले प्रल्हाद मामा खंदारे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, यांच्या मुलीने नुकत्याच लागलेल्या UPSCच्या निकालामध्ये टॉप रँक घेऊन आमच्या गावाचं नाव राज्यात लौकिक केलं. आता ती IAS अधिकारी होणार, हा आनंद मामांना खूप झाला होता. या उत्साहामध्ये त्यांना 26 तारखेला हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं दुर्दैवी निधन झालं. कदाचित हे नियतीला मान्य नव्हतं. मामाच्या निधनाची वार्ता आमच्यासाठी वेदनादायी होती, कारण दुपारी पेढा वाटून गेलेला माणसाचं अचानक अशा पद्धतीनं निधन झाल्याने संपूर्ण गाव हा शोकाकुल वातावरणात आहे. त्यांचा मोठा मुलगा विक्रांत हा न्यायाधीश आहे, सून देखील त्यांची न्यायाधीश आहे. अशा उच्च विभूषित हे कुटुंब सगळ्या आमच्या गावासाठी आदर्श होता. मामाच्या जाण्याने आमच्या गावाची पोकळी कधीही भरून निघणार नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध होतं, दूध आहे असं त्यांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं होतं.